असा प्रकार या प्रारूप यादी जी वार्षिक मार्केट कमिटीनी व्हिडीओ रॉफिसला पाठवून त्यामध्ये जे असा निष्पन्न झालंय त्या मुद्दा आम्ही बऱ्याच लोकांनी हरकत घेतली आहे आणि जे अनेक ठिकाणी कर्मचारी म्हणून काम करतात शिक्षण संस्था असो किंवा मार्केट कमिटी स्वतः अशा कर्मचाऱ्यांची नावं सुद्धा या दोन्ही जे शिक्षण आहे शासकीय कर्मचारी उदाहरण मी नाव नाही घेणार आता पण एक केमिस्ट आहे इंजिनियर इंजिनियर आहे केमिस्ट आहे यातो पुण्याचा आम्हालाच समजे कोणाचं अपग्रेडेशन आहे का त्याच्यानंतर जो पंचायत समितीत नोकरी करतो त्याचं नाव आम्हाला जो शिक्षक आहे त्याचंही नाव आम्हाला तो हमाने आम्हाला असतो यादी शिक्षक आहे रोज अकरा ते पाच त्यांची ड्युटी आहे त्यांचं नाव व्यापारी की जे शासनाच्या अनुदान पगारापोटी घेतात दुसरं पण तसंच शिक्षक आहे आणि तिसरा पण शिक्षक त्यांची नाव व्यापारी व्यापारी नसतानाही अशी अनेक नाव समाविष्ट आणि जे खरोखरी व्यापार करताय आहेत सेज त्यांची अनेकांची नाव केवळ संशया कोटी हे विरोधात जातील असा अशी कल्पना करून त्यांच अनेकांचं लायसन रिन्यू केल्याने पण शेस भर ती नाव याच्यात व्यापाली मतदारसंघात वगळ मोठं उदाहरण म्हणजे सायबराव देशी आपल्या राथन आपल्या संघटना संचालक म्हणून निवडून आले कालपर्यंतच्या मीटिंगचा अजेंडा त्यांना आहे ते नाव आपण व्यापर्यंत आहे त्यांचं वगळलेलंच होत तर ते डिफॉल्टर म्हणून तुम्ही त्यांना मीटिंगला अजेंडा पाठवालाच नाही असा सगळा मोठा जोर बोल हा यादी गुन्हे आहे मग सांगितलं तसं करण तालुक्यातल्या अनेकांची नावं कमाल टोला वारणी कामगार या व्यापारी या मतदारसंघात लावलेले आहेत आणि अनेक वारणी काम करत वर्षानुवर्ष काम करत त्यांच्याकडे लायसन आहे पावती आहे त्यांची सुद्धा नाव जवळजवळ पंचावन्न लोक आहेत अकरा याच्यावरती पंचावन्न आहे त्यांनी मला लायसन दाखवलं म्हणलं तुम्ही मी रिक्षा दाखव त्याप्रमाणे त्यांनी तक्रार आहे म्हणजे जे काम करताय ज्यांना तुम्ही लायसन्स दिलेले आहे त्यांची नाव तुम्ही भोगाय का जे हा एकंदरी ज्याला आपण हाल्स टाकूमेंट किंवा फोर्जिनिट पोहोच पुर्जिन। ह्या प्रकारात मोडणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यामुळं संबंधित अशी यादी पाठवणाऱ्या सचिवाविरुद्ध फौजदारी दाखल करावी अशी सुद्धा मागणी आम्ही डी आर साहेबांकडून निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याकडे तर केलीच आहे पण प्रधान सचिव पणन आणि सहकार यांच्याकडे सुद्धा आम्ही या प्रकारच्या सगळ्या तापमान केली या निमित्तानं मला अस वाटत कि जे तालुक्याच्या बाहेरची नाव आता काही तालुक्याच्या बाहेरची लोक खरोखरी पूर्वीपासून दहावीस लोक आहेत तिथे व्यापार करणे वर्षानुवर्ष करतात पण ज्यांनी मार्गाने तोड बघितलं नाही किंवा कुठल्या व्यापार त्यांनी कुठं काय त्याचा पुरावा आहे काय नाही अशी लांबून लांब लांबची माणसांची नाव हा मतदार यादी किंवा मतदार थी। थी? घातलेली आहे मला बहुतेक लोकसभेच्या निकालाचा दशका आप घेऊन आपल्याच कार्यकर्त्यांवर त्यांचा विश्वास राहिलेला नाही याच हे निदर्शक याच्यात नाही निदर्शन असे येते की तुमच्या तुमच्याच माणसावर विश्वास नाही बाहेरची नाव तुम्हाला घालायची पाळी आहे किंवा खायला आणत फक्त फक्त नगराने राहूतली माणसं व्यापार आणि हे करतात एका कुटुंबातली

जाधव वकील साहेबांनी आता या ठिकाणी केला ही निवडणूक खऱ्या अर्थानं दोन वेळा त्याला मुदतवाढ मिळाली आणि आता ही तिसऱ्यांदा निवडणूक जाहीर झाली मार्केट कमिटीची नेमकी काय परिस्थिती आहे व्यापारी तिथले कुठल्या वातावरणात तिथं व्यापार करतात कस दहशतीचं वातावरण आहे शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत या सगळ्या गोष्टी लक्षात घेता निवडणुकीला सामोर जाण्याची हिम्मत नसल्यामुळं सगळी बोगस नाव लावून निवडणूक जिंकायच्या दृष्टीनं हा केलेला अतिशय प्रयत्न आहे गेल्या निवडणूक लागल्या लागल्यापासून साहेब की मतदारांची यादी साळी अनेक सोसायटी त्यांच्या निवडणुका मधल्या काळामध्ये झाल्या बऱ्याच ठिकाणी गावागावामध्ये तडजोडी करून त्या निवडणुका या तत् ता तालुक्यामध्ये पार पडलेल्या आहेत अनेक ठिकाणी काही बिनविरोध निवडणूक झाली की जायचं सगळं संचालक मंडळ त्या ठिकाणी घेऊन सगळ्यांना हार घालायचे आणि ही सोसायटी आमची आली असंच आजपर्यंत आपण आलेलं आहे परंतु ज्या वेळेस त्याच्यावरनं या आठ दहा दिवसात त्याचीवर नजर टाकली निश्चितपणानं निवडणूक आज या हरकती मुळे किंवा पावसामुळं लागेल नाही लागेल, लागेल काय होईल आज माहीत नाही पण एवढं निश्चित सांगतो जर निवडणूक प्रक्रिया सुरू झाली तर निश्चितपणानं महाविकास आघाडी ज्या पद्धतीनं आता लोकसभेची निवडणूक पाहिली ती खरी सुरुवात करून दिलेली आहे लोकांनी आणि तशीच भावना त्या ग्रामपंचायतीचे सदस्य असतील सोसायटीचे सदस्य असतील हे <laughs> आज या ठिकाणी सर्व आम्हाला बोलून दाखवत आहेत <laughs> ज्या काही आपल्या सोसायट्या आहेत गेली अनेक वर्ष दिवसापासून आपण बघतोय एवढ्या सोसायट्या आमच्याकडे आहेत जेवढ्या ग्रामपंचायती आमच्याकडे पण तशी परिस्थिती निश्चितपणानं नाही निवडणूक प्रक्रिया सुरू झाली की आपल्याला सर्व चित्र निश्चितपणानं स्पष्ट झाल्याशिवाय दिसणार नाही आज मी तपासलं शंभर टक्के आमच्या सोसायट्या आहेत मन्याच्या वरती सगळी लोक आमच्या संपर्कात आलेले आहेत ही अशी वस्तुस्थिती आज या ठिकाणी पाहायला मिळते जर सामोरं जायचं असेल तर गॅसला हे सगळे बोगसगिरी आणि रडीचा डाव खेळून यापूर्वी चाललं पण आता इथून पुढच्या काळामध्ये अशा गोष्टी अजिबात चालू दिल्या जाणार नाहीत आणि खपूनही घे घेतल्या जाणार नाहीत आम्ही स्ट्रॉंगपणानं त्या दिवशी सगळ्यांनी मिळून आम्ही एकत्रित जाऊन हे सगळे ऑब्जेक्शन घेतलेले आहेत त्याच्यावर निर्णय निश्चितपणानं आमच्याच बाजूने होणार याच्यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही आणि ते झाल्यानंतर निवडणुकीचं मैदान जवळच आहे अतिशय ताकदीनं आम्ही त्या ठिकाणी मार्केट कमिटीच्या निवडणुकीत उतरणार या तालुक्यातला शेतकरी आणि व्यापारी हमालतोला यांच्या हिताचं दृष्टी यांच्या हिताची जपणूक करण्यासाठी ही निवडणूक आम्ही जिंकणार एवढंच आज या सांगितलं उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती वार्षिकच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगानं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मतदार यादींचा प्रारूप जाहीर करण्याचा जो कार्यक्रम असतो हा तांत्रिक असतो मुळात निवडणूक ही कोणत्याही संस्थेची निवडणूक ही त्या संस्थेमध्ये लोकशाही असावी निर्णय प्रक्रियेमध्ये सर्वांना सहभागी करून घेतलं जावं आणि सर्वांना प्रतिनिधित्व मिळावं यासाठी आपल्या बाजार समितीमध्ये विविध विकास कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे त्यांना प्रातिनिधी दिलेला आहे प्रतिनिधी म्हणून ग्रामपंचायत तर ग्रामपंचायत सदस्य जे आहेत त्यांनाही काही त्यात प्रतिनिधी म्हणून घेतलं जातं आडत्या व्यापारी हमाल तोला अशा सगळ्यांचे मिळून ते संचालक मंडळ म्हणून जेणेकरून शेतकऱ्यांचा व्यापाऱ्यांचा तिथल्या हमाल तोलांचा आडत्या व्यापाऱ्यांचा असा समन्वय साधला जाऊन ती संस्था व्यवस्थित चालावी म्हणून प्रत्येकाला प्रतिनिधित्व दिलं गेलं आता मूळ काय झालं की ग्रामपंचायतीचा मागच्या वेळेला शेतकऱ्यांना अधिकार दिले ते परत काढून घेतले आता पुन्हा जुन्या प्रकारची प्रातिनिधिक असणारी ही जनरल इलेक्शन म्हणता येणार नाही सर्वसाधारण इलेक्शन नव्हे तर हे प्रातिनिधिक इलेक्शन असतं अशा वेळेला काय होतं की यांना ज्या लोकश आता लोकसभा निवडणुकीचा जो ट्रॉमा झाला वास्तविक पाहता अपेक्षित असतं दोन पाच हजाराचा फरक दहा पाच हजाराचा फरक अपेक्षित असतो कुठल्याही एखाद्या कट कॉम्पिटिशनमध्ये पण इतका अनपेक्षित फटका बसता विरोधकांना त्याची खूप कारणं आहेत की एकतर सत्तेचं केंद्रीकरण केलं सगळी सत्ता घरात घेतल्या पूर्वी आता बाजार समितीवर ज्यांचं नेतृत्व आहे ते आमदार राऊत त्यांनी मागच्या निवडून केलं होतं पहिल्यांदा त्यांची ज्या बैठकी चालू होत्या त्यावेळेला त्यांनी मला वाटतं दैनिक कुणाली मी बातमी होती त्यांनी सांगितलं होतं की माझ्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीला मी चेअरमन बनवणार नाही पहिल्यांदा त्यांनी आता पुढे आठवते का बघा त्यांनी पहिल्यांदा ते पहिल्यांदा पाँदन्द कमिटमेंट केले कर्मधर्म संयोगानं हो परिस्थिती अशी आली मागच्या वेळेला काय झाले आपण सर्व जाणतात मात्र स्वतःच्या मुलाला चेअरमन म्हणून त्यांनी तिथं नेमलं तिथपासून हा सत्तेचं विकेंद्रीकरणाच्याऐवजी सत्तेचं केंद्रीकरण करण्याचा प्रवास होता बरं स्वतःची खाजगी बाजार समिती आहे ज्याचं बोडवून करून ठेवलं आणि सरकारी बाजार समिती ही परत अजून करायची ती हायजॅक करायची बरं हायजॅक करून तरी काय की तिथं मूळ काय झालं होतं की मूळ मागच्या वेळेला जे आताचे चेअरमन आहेत रणबीर राव त्यांच्या मतदारसंघामध्ये हरकत होती वतीन साहेबांनी ती हरकत घेतली होती जाधव साहेबांनी उमेदवार होते आपले गणेशनाथ हरकत अशी होती की शेतकऱ्यांचं बहुमूल्य आणि शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त हित व्यापाऱ्यांचं नुकसान न करता शेतकऱ्याचं हित कसं साधलं जाईल असा हा वर्चस्म असा मला त्यामुळं व्यापारी मानसिकतेचा फारच नफेखोरीच्या मानसिकतेचा व्यक्ती त्याच्यावरती संचालक म्हणून शेतकरी मतदारसंघातून जाऊन असं त्या कायद्याला अभिप्रेत होत आणि म्हणून जाधव वकील साहेबांनी गणेश जाधव जे उमेदवार होते रणबीर राऊत त्यांच्या विरोधात जांभाव मतदारसंघामध्ये त्यावेळेस हरकत घेतली त्या हरकतीमध्ये असं होतं नमूद केलं की शेतकरी मतदारसंघातला जो मतदारसंघ आहे तिथं व्यापारी माणसांनी उमेदवारी लढवू नये जर ती लढवली तर ती अपात्र ही एक आरती असेल तरी त्याचं व्यापारी मानसिकता असते आणि व्यापाऱ्यांना प्रोटेक्ट करण्याची एक मानसिकता असते त्यामुळं व्यापाऱ्याला शेतकरी मतदारसंघात बनवून शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व तो करू शकत नाही त्यामुळं ते, ते तांत्रिकदृष्ट्या तो अर्जबाद व्हावा म्हणून हरकत घेतील हरकतीमध्ये मूळ मुद्दा असा होता की तुम्ही स्वतः व्यापारी पेढी आहे का एक पेढी म्हणजे त्यांच्या कुटुंबाकडे व्यापाऱ्याचा परवाना असतो आपलं अनुज्ञापती म्हणतो आपण त्याला आरतीची यांच्याकडे तर स्वतःची खाजगी बाजार समिती होती त्या काळात ज्या बाजार समितीला पलन स पलन संचालकाची परवानगी बाजार समिती म्हणजे ती काय बाजार समिती नाही ते बोर्ड जे नाव आहे ते बोगस आहे त्याचं नाव ॲग्रिकल्चर प्रोड्यूस कंपनी बाजार समिती हे जे म्हणतात ना ते थोड्यात त्या लोकांना मुर्खात काढायसारखं एक पतपेढीवाला पे होता आपल्याकडे तो बँक बँक म्हणायचा पतपेढीला आणि लोक आपलं धोतर घेऊन बँकेत डिपॉझिट करायला जायचं म्हणायचं तशा पद्धतीनं आपल्या खाजगी मार्केटिंग प्रोड्यूस कंपनीला बाजार समिती या नावाची आवई होती स्वतःचं गोडाऊन तयार केलं स्वतःचा व्यापार वाढवला आणि जिथं अवाजवी हस्तक्षेप व्यापारी प्रवृत्तीचा स्वतः चेअरमन जर स्वतःची चालवत असतो तर तिथं कुणालाही न्याय मिळणं अभिप्रेत नाही तिथं वर्चस्व असतं तिथं प्रभाव पडतो तिथं फेअर प्रॅक्टिस ट्रेडिंग होत नाही आणि आता, आता हे जे नवीन आहे आता हे तर कौजदारी पात्र गुणाचं आहे मुळात काय असतं एखादा कोणताही काग जर आपण सत्यप्रतिज्ञेवर एखाद्या सरकारी अधिकाऱ्याकडे दिला तर तो बनावटीकरणाचा दस्त झालेला असतो जर त्यांनी खोटं दिलं तर मुळात काय झालं की हे जे जे लोक आहे ह्या सगळ्या लोकांना परत लपून छपून तुरीतून बघावं लागेल की गाडी येते का नाही पोलिसांची अशी परिस्थिती असते ते कालाव हे पूर्वी काही ठिकाणी झालेलं आहे अशा पद्धतीनं बोगस मतदान लावं लावली तर त्यात काय की बहुतेक कायद्यात सुद्धा काही तुमट असणार आहे ते सुद्धा आपण एखादी त्याच्यात पिटिशन करून सुधारणा करता येते का ते बघितलं पाहिजे फक्त अनुज्ञाप्तीचं लायसन्स असणं किंवा त्याच्यावरती किमान काहीतरी टर्नओव्हर पाहिजे आता वकिलांमध्ये सुद्धा लॉ ग्रॅज्युएट असताना माणूस आणि वकिली करतच नाही पण ऍडव्होकेट लावून फिरतो अशा व्यक्तींना बारकाउन्सिलनी बार, बार केला की तुमचे काहीतरी दाखवा वकीलपत्र आहेत का किमान दहा तरी दहा वर्षात दहा तरी क्लायंट आलेत का तुम्हाला तुम्हीच ऍडव्होकेट लावून फिरता कशा म्हणून अशा सुद्धा ह्या व्यापाऱ्यांना जर ह्याच्यातून प्रवृत्त करायचं असेल तर त्या कायद्यामध्ये सुद्धा दुरुस्त केले गेले पाहिजे की त्याचं किमान तिथं आहे का ऍक्ट काय का तिचं कामगार आहेत का त्याच्या अकाउंटवर फंक्शनिंग आहे का बँक अकाउंट तरी आहे का करंट त्याचं आणि जर त्याचं पूर्ण उत्पन्न त्याच्यावर अवलंबून आहे अशा जसं आता त्या संस्थेमध्ये पण काही ठिकाणी कसं आहे की त्याचं उत्पन्न पूर्ण उपजीविका त्याच्यावर अवलंबून असली पाहिजे तर हे तांत्रिकदृष्ट्या कायद्यातल्या लूटफोलचा एकतर गैरफायदा घेण्याचा हा प्रकार आहे आणि नैतिकता संपल्याचा हा एक निदर्शक ज्यास आपली नैतिकता संपते आणि ज्या वेळेला आपल्याला वाटतं की काय असतं की कोणताही नेता हा कुटुंब प्रमुखाप्रमाणे वागला कुटुंब प्रमुख कसा असतो की कुटुंबातल्या सगळ्या घटकांना कुटुंबाचा लाभ देतो जसं मग आपल्याकडे कारभारी असायची मोठ्या घटनेच्या घरात तर कारभारी हा कारबारी काय आहे स्वतःच दही स्वतःच लोणी एकटाच खातो इतर जे आहेत त्यांना ते मोरा मोरासुद्धा दाखवायला तयार नाही अशा पद्धतीनं हे झालंय आता मी त्या नेतृत्वावर व्यक्तिशः बोलतो कारण लोकांना स्पष्ट बोललेलं जरा कळ आणि मला स्पष्ट बोलल्याशिवाय जमत नाही हा प्रॉब्लेम आहे त्यामुळं काय <laughs> दोन वेळा आतापर्यंत मागच्या मागं आता साधारणपणे आमदार राऊत हे दोन टर्म विधानसभा सदस्य झाले पहिली पाच वर्ष एकदा त्यांनी घाल घालवली म्हणजे वायातून घालवली आणि त्यांनी ते सत्तेत होते आताची पाच वर्ष ह्या दोन पाच वर्षांमध्ये म्हणजे एका दशकामध्ये ते विधानसभा सदस्य म्हणून आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायला कर्मधर्म सहोगानं आणि अपघाताने गेली या दहा वर्षामध्ये ते फक्त विधानसभेमध्ये दोन वेळा बोललेलं दो बोल मला आठवत आहे बाकीचं आठवत असेल तर तुम्ही संदर्भ द्या पहिल्यांदा बोलले रामदास शेळके माझ्या पोरावर पुन्हा दाखवत करत आहे आणि त्यापासून मला वाचवा फडणवीस पहिला आणि दुसरं आता परवा बोलले की ते अनिल काकाची कुठेतरी एक संस्था आहे त्यांना दा, काय तुमचा फेका असेल मत्स्य संस्थेचा त्याच्यासाठी पोभाटला त्यांचं तिथं चाललंय आणि तुमच्याकडे किती इतर आहेत लाभ ते लाभ सोडले ते अनिल काकाच्या मागू लागला त्या अनिल काकासाठी दुसऱ्यांना तोंड उघडलं म्हणजे लोक आता मला सांगा बारशी ती एम आय डी सी बार्शे किती प्रश्न पडून बोलतात इथे बार्शी टेक्स्टाईल बिलचा प्रश्न पूर्ण दोनशे पोरांनी रिक्षा चालवायला सुरू केली त्यातल्या कामगारांनी रोजगार निर्मितीच्या बाबतीत पहिल्यांदा ज्यावेळेस ते एकोणीशे नव्याण्णव दोन हजार चार साली आले होते त्यावेळेस सांगितलं की मी पंधराशे लोकांना रोजगार देतो दीडशे लोकांना रोजगार दिला संभाजीनगरच्या फक्त सकाळी एक लाखो गाडी येते दोन दोन भारी मारती तर निर्णय याच्या पैकी रोजगार देऊ शकले नाही तर आता ह्या व्यक्तिगत टिप आजचा जो मूळ विषय आहे त्या मूळ विषयाकडं मी येतो की हे तांत्रिकदृष्ट्या तरी हा जो काय प्रयत्न केलाय हा मृत्याचा पाय खोडा होणार आहे त्यांना आहेत त्यात एखादा प्रतिनिधी कमी जास्त तांत्रिक पण हे काय टेक्निकली टिकणार नाही ज्यांनी मतदार यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट केलंय त्याच्यावर गुन्हा नोंद होईल फौजदारी पात्र गुन्हा ना कारण हे फर्जेदि आणि ज्यांनी ते नाव ऍफिडेव्हिट व्हेरिफिकेशन न करता समाविष्ट करून घेतले त्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा ह्याच्यात गुन्हा नोंद होईल टेक्निकली तर हे टिकणार नाही पण फौजदारी पात्र सुद्धा घटना होईल त्यामुळं जे ज्या लोकांनी याच्यामध्ये आपली नावं आहेत त्यांना होत मला म्हणजे ताम्रपत्र मिळत नाही मतदार झालं म्हणजे तुम्हाला तिथं हक्क नाही तुम्ही व्यापारी झाला तर हायती शिक्षकी पेशा सोडून बसायला तर जामीनसाठी फिरत त्यामुळे ज्यानी ज्यानी आपली खोटी नावं घातली त्यांना माझं आवाहन आहे आपापली नावं त्यातून ओवरून घ्या उगीच दुसऱ्यासाठी आपण विशाल काळ्या करू नका पांढऱ्या झालेल्या असं या पत्रकार परिषदेनिमित्त मी आवाहन करतो आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये लोकशाही वाचवण्यासाठी आणि बाजार समितीची गरिमा टिकवण्यासाठी कारण बाजार समिती ही आपली लातूर शंभर किलोमीटर आहे त्याला बार्शी रोड म्हणतात तिथं तर अलीकडून ते लोकी भरपूर गाव आहे तर त्याला बार्शी म्हणतात बार्शी रोड म्हणजे बार्शीला बाजार समितीचा तो गरिमा हो बीड शंभर किलोमीटर आहे बीडमध्ये येताना कितीतरी गाव आहे आडवळणी गाव आहे काही सरळ नाही तरी बीडला बार्शी रोड आहे पाच किलोमीटर लातूरला बार्शी रोड आहे कराडवरून सातारा सांजेवरून बाजारपेठ आपली फार महत्वाची बाजारपेठ आहे आणि खाजगी बटी असल्यासारखी संस्था करून बोलली कित्येकांचं तिथं सुरू आहे दोन चार माणसं तिथं राशी नेमले हो की ते त्यांना तिथं आता ते चमचेगिरी कारभारीच ते झालेली आहे त्यामुळं अशा लोकांना या प्रक्रियेपासून दूर ठेवणं आणि त्यासाठी लोकशाही तिथं असावी आणि आपल्या इथं व्यापार मोदींनीट वाढावा व्यापाऱ्यांना फेरप्रेनिंग करता येईल शेतकऱ्यांना तिथे लाभ व्हावा या भावनेतून आम्ही स्वप्न सेवांच्या नेतृत्वाखाली जे जे काही भूमिका पार पाडते ती ते आम्ही पाठवा